आता बस झाला हा खेळ. आपण थोडंसं चेंज करूया आता. ओके, चला चेंज कसं करायचं? ज्याच्या हातात बॉल, ऐका, ज्याच्या हातामध्ये बॉल त्या ताईंच्या उजव्या हाताची लेडीज म्हणजे महिला ती आउट होणार. काय होणार? आलं लक्षामध्ये? ज्याच्या हातात बॉल, या मावशी, मावशी इकडे या, सविताबाई इकडे या. सविताबाई काय खरं नाही या सविताबाईचं. दादा कुठे गेले? मंडळ कुठे आहे आपलं? मंडळ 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 पुढच्या वर्षी यांना ठेवा बरं का होम मिनिस्टरला. चला या, वन टू, गेम कळला? One two three start. जा तिथे उभ्या राहा. फटाफट फटाफट. जिच्या हातात बॉल तिच्या उजव्या बाजूची लेडीज आउट. टाळ्या वाजवा प्लीज. फटाफट द्यायचं, फटाफट द्यायचं, फटाफट. चला ताई तुम्ही आउट झालेले आहात. उजवा हात कुठला मावशी? बरोबर आहे ना? हा जा मावशी. चला वन टू, एक मिनिट एक मिनिट. चला वन टू थ्री स्टार्ट. जोरात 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 टाळ्या. आउट. चला आउट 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 आउट. फटाफट द्यायचं. मावशी तुम्ही खूप स्लो करताय, आपल्याला स्लो नाही पाहिजे. साऊंड दादा एवढा गॅप नकोय आपल्याला, प्लीज. तुमचं काय असेल ते पटकन एकदाच निर्णय घ्या. नाही त्यांना पाच मिनिटं मी ब्रेक देते, त्यांचं त्यांना ते कनेक्शनचं बघून प्लीज. ते मध्ये मध्ये थांबताय, योग्य नाही वाटत आहे मला. काय असेल ते त्यांना बघून द्या, बघून द्या, बघून द्या. एकदा व्यवस्थित साऊंड लागला ना टेन्शन नाही राहणार. दादा एक लिस्ट द्या ती मला, मी पुढचे नावं वाचते म्हणजे त्या महिला नक्कीच रेडी राहतील. आणि याच्यातलं आपण फक्त दोन महिला इथे निवडणार आहोत. पुढच्या गेमसाठी मी महिलांचे नावं वाचेल, पण त्यांनी स्टेजवर यायचं नाहीये. हा हा गेम पूर्ण झाल्यानंतर यायचा आहे. तर कृपया महिलांनी लक्ष द्या. नम्रता कानगे, सुप्रिया निकम, विमल संतोष खंदारे. आणि ऐकून घ्या, जे मी पहिलं पान जे वाचलं परत परत त्या महिलांना चान्स मिळणार नाहीये, कारण की मंडळाने अतिशय सुंदर असे बक्षीस इथे ठेवलेले आहेत आणि तुम्हालाही ते नक्कीच आवडतील आणि सगळ्यांना मनात भरणारे असे बक्षीस आहेत. त्यामुळे मी जे जे नावं वाचेल त्या महिलांनी आपला चान्स सोडू नका. तर नक्कीच नम्रता कानगे, सुप्रिया निकम, विमल संतोष खंदारे, शैला कदम, अर्चना टिंगरे, सुषमा लोंढे, ज्योती चौरे, प्रिया चौरे, दीपाली चौरे, विमल कदम, कोमल राऊत, तनुजा पुजारी, उज्ज्वला माळी, कमल चौरे, नीता चौरे, सिंधू उत्तम माने, सोनाली सापट सावटणकर, धनश्री पुजारी, सानिका पुजारी, त्यानंतर मनीषा वारुटे, जयश्री मावशी. जरा माईक माईक जरा माईक जरा, काय करावं या मावशीला बाया. त्यानंतर मीरा राऊत, कोमल राऊत, ज्योती फरतडे, त्यानंतर बबिता शिंदे, रेश्मा नागेश लंकेश्वर, पल्लवी ढावरे, प्रियंका देसाई आणि अनुसया कदम. या महिलांनी पुढच्या राऊंडसाठी नक्कीच तयार राहायचं आहे. साऊंड दादा रेडी आहात तुम्ही आता? आता मध्ये प्लीज ब्रेक घेऊ नका please. One two three start. पटापट द्यायचे हा बॉल, पटापट द्यायचा. One two three start.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला फटका लागला तरी मी कढई तापवली. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली,
पटापट द्यायचंय, पटापट द्यायचंय, पटापट द्यायचंय, पटापट. आउट. चला हो, तुम्हीच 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 तुम्ही. चला वन टू थ्री स्टार्ट. पटापट द्यायचंय, पटापट द्यायचंय. जेवलात का? मग टाळ्या जोरात. उजवा हात कोण आहे? मावशी आउट. मग तुम्ही बॉलच घेतला नाही. चला वा. अगं बाई थांबा, सविता ताई आऊट झालेले आहे. जोरदार टाळ्या वाजवा. अगं बाई, आता तुमच्या खानदानाला बोलवता का सगळ्यांना? बरं बसा आता, इकडे जा, गिफ्ट घ्या आणि जावा घरी. एक मिनिट, पुढे या, पुढे या.
चला थोडस मागे थांबा, थोडस शिस्तीत शिस्तीत. शाळेत आपण असं लाईन करतो का? मावशी इकडे या, इकडे या, मावशी इकडे या. चला वन टू थ्री स्टार्ट. चला फटाफट फटाफट घ्यायचं, फटाफट. जोरात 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 जोरात. थोडस म्युझिक मोठा आवाज करा, त्यांना कळत नाहीये थांबलेलं चालू झालेलं. काय प्रॉब्लेम काय?
कृपया सर्व महिला मंडळांना या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे की अजूनही आपल्या काही आया बहिणी या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी येत आहे आणि त्यांना जागा या ठिकाणी आपणा सर्वांना उपलब्ध करून द्यायचे. तर कृपया मंडळातर्फे सर्वांना विनंती करण्यात येत आहे, कृपया थोडं थोडं आपण खुर्च्या जरा पुढे जर घ्याल तर इतर महिलांनाही या कार्यक्रमाचा आस्वाद घेता येईल. धन्यवाद. आपणा सर्वांचे या ठिकाणी मंडळातर्फे खूप खूप आभार. थोड्या थोड्या खुर्च्या जर पुढे घेतलं तर बरं होईल, कारण इतर महिलाही या ठिकाणी आपल्यासारखंच या कार्यक्रमाचं मनोरंजन चा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद. आपणा सर्वांच्या सहकार्यासाठी मंडळ आभारी आहे.
एक मिनिट एक मिनिट, काय झालं? गोंधळ करू नका. आणि जे रिटर्न गिफ्ट तुम्हाला सगळ्यांना मिळतंय, म्हणजे तुम्ही आऊट झालात तरी आपली ताई आपली नाराज नको व्हायला, म्हणून ते जे बक्षीस आहे सहभागी महिलांसाठी जे बक्षीस आयोजित केलेलं आहे कैलासवासी येळनाथ जाधव यांच्या स्मरणार्थ, आणि त्यानंतर दुसरे जे आहे कैलासवासी सुनील घोळवे यांच्या स्मरणार्थ हे बक्षीस आहे. तर या प्लीज या ज्यांनी हे आयोजित केलेलं आहे सहभागी महिलांसाठी बक्षीस, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. म्हणजेच जाधव परिवार आणि घोळवे परिवार यांच्यासाठी एकदा जोरदार या टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर मानाची पैठणी अर्धा तोळा सोन्याची अंगठी ही कैलास भानुदास नारायण कांबळे यांच्या पुण्यस्मरणार्थ आणि सौजन्य बापू कांबळे आणि प्रायव्हेट प्रवीण कांबळे यांच्याकडनं आहे. तर प्लीज यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे वॉशिंग मशीन, ते आहे सौजन्य संतोष स्टोन क्रेशर मालवंडी आणि संत श्री संतोष राऊत यांच्याकडनं आहे प्रायव्हेट लिमिटेड. आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे मायक्रो ओव्हन, तर ते आहे सौजन्य तिरुपती इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, सुतगिरणी जवळ माढा प्रायव्हेट लिमिटेड, श्री तानाजी आवटे बंधू. तर प्लीज यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि चौथं बक्षीस आहे कैलासवासी शहाजी अण्णा कदम यांच्या स्मरणार्थ सौजन्य श्री शिवाजी बापू कदम यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे सौजन्य माणेश्वरी लेडीज शॉपिंग माढा व प्रायव्हेट लिमिटेड सौ सुनम कुटे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे कैलासवासी वसंतराव कानडे यांच्या स्मरणार्थ सौजन्य श्री विजय पवार भाऊजी यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे सौजन्य परिवार मेडिकल माढा यांच्याकडनं आहे, तर प्लीज यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. करायचं? चला, वन टू थ्री. खेळ कळला काय? एक मिनिट, मी जेव्हा स्टार्ट म्हणेन तेव्हा स्टार्ट झालं पाहिजे, फक्त बंद तुमच्या मनाने करायचं. आलं लक्षामध्ये? चला, खेळ कळला. जिच्या हातामध्ये बॉल तिच्या उजव्या बाजूची महिला ही डायरेक्ट जाणार आहे खाली. ओके, चला, वन टू थ्री स्टार्ट. फटाफट जायचंय, फटाफट, एवढ्या स्लो जायचं नाही आपल्याला, फटाफट जायचंय, फटाफट फटाफट फटाफट. प्लीज जोरदार टाळ्या. चला, कोण आहे? चला, उजव्या बाजूची महिला आउट झालेली आहे. चला, वन.